नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी इथे लातूर स्पेशल nilanga rice कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. तर रेसिपी बघूयात. सर्वप्रथम मी इथे 1 ते 1.5 कप chand taara हे तांदूळ घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तांदूळ घेऊ शकता. एक छोटा कप मसूर डाळ घेतला आहे. आता हे 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. त्यानंतर मी एका कुकरमध्ये तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घातले आहे. त्यानंतर इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. मी इथे एक कांदा चिरून घातले आहे. कांदा व्यवस्थित परतून झाल्यावर 10 ते 12 कढीपत्त्याचे पाने घातले आहेत. त्यानंतर मी आलं, लसूण आणि कोथिंबीर वाटून घातलं आहे. ते पण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक छोटा टोमॅटो कापून घेतला आहे, ते पण मी इथं टाकतेय. टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतून झाल्यावर 2 चमचे लाल तिखट, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, दालचीन, लवंग आणि मिऱ्या टाकल्या आहे. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला, त्यानंतर धने जिरे पूड टाकले आहे. हे सगळे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. परतून झाल्यावर 2 ग्लास पाणी टाकले आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून ठेवलेलं तांदूळ याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. घातल्यानंतर कुकरचं टोपण लावून 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. 2 शिट्ट्या झाल्यानंतर तर अशा प्रकारे लातूर स्पेशल nilanga rice तयार आहे. बघू शकता किती छान दिसत आहे. साध्या आणि सोप्या पद्धतीने nilanga rice तयार आहे. चवीला खूप छान लागते. तुम्ही हे एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching.